चालत्या कारमधून अंगावर पाणी फेकल्याचा जाब विचारत दोन जणांवर हल्ला झाल्याची घटना लोणी कोल्हार रस्त्यावर घडली आहे. या प्रकारात दोन जण जखमी झालेत. लोणीहून कोल्हारकडे जात असताना पुढे चाललेल्या कारमधून एका जणानं अंगावर पाणी फेकलं. त्याला जाब विचारला असता त्यानं साथीदारांच्या मदतीनं धारदार शस्त्रानं हल्ला करून दोघांना जखमी केलंय. हल्लेखोर अहिल्यानगर येथील असून जखमी लोणी आणि कोल्हार येथील आहेत. ही घटना बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास प्रवरानगर फाटा येथे घडली आहे. याबाबत लोणी पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अक्षय कैलास चोरगे, राहणार स्वारगेट पुणे, हल्ली राहणार लोणी यांनी फिर्याद दिली असून त्यात म्हटलं आहे की आरोपी मुजाहिद नासिर सय्यद आणि मुस्तकीन नासिर सय्यद, राहणार सावेडी अहिल्यानगर हे मारुती व्हॅन एम एच बारा ए एक्स सातशे चौसष्ट मधून लोणीहून कोल्हारकडे जात होते. मी माझा मित्र कुणाल कोळपकर पाठीमागून जात असताना आरोपीनं पाण्याच्या बाटलीतील पाणी आमच्या अंगावर फेकलं. गाडीजवळ जाऊन त्यांना समजून सांगितलं असता त्यांनी शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली. तर एकानं चाकू काढला तर दुसऱ्यानं लोखंडी रॉडनं मारहाण केली. गळ्यातील सोन्याची चेन काढून घेतली. आजूबाजूचे लोक जमा झाले, त्यांनी पोलिसांना कळवले आणि आम्हाला प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी येथे उपचारासाठी दाखल केले. लोणी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कायदा कलम एकशे एकोणीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस पुढील तपास करतायत. इस्तान मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.